लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्थ काव्याला विचारतो, प्लीज तुम्ही मला एक फोन लावून देताय का, जरा अर्जंट आहे. तेव्हा काव्या काहीही बोलत नाही. मग तो म्हणतो प्लीज. मग काव्या म्हणते ठीक आहे. तेव्हा पार्थ लगेचच मोबाईल नंबर सांगू लागतो आणि काव्या डायल करत असते. आणि जेव्हा ती फोन लावते तेव्हा जीविका असं नाव फोनमध्ये येतं. तिला समजतं की जीवाला कॉल करायचा आहे. मग ते आता स्वतः लगेच कॉल करते आणि इकडे जीवाच्या मोबाईलची रिंग वाजत असते. तेव्हा काव्याला आता तिथे खूप मोठा धक्का बसतो की आता करावं तरी काय, माझ्या मोबाईलमध्ये तर जीविका असं नाव आहे. ती म्हणते बापरे, आता काय करावं, मी जीवाचं नाव तर जीविका असं सेव्ह केलेलं आहे. तेव्हा काय झालं, तुम्ही कॉल लावताय ना असं आता पार्थ म्हणतो. तेव्हा तिथे काव्या आता घाबरतच म्हणते सॉरी, फोन कनेक्ट होत नाहीये असं म्हणत ती पटकन कॉल कट करते आणि टचचा प्रॉब्लेम आहे बहुतेक असं ती म्हणते. आणि ती जीविका असं नाव सेव्ह केलेलं असतं ते लगेच बदलते आणि अननोन नंबर असं टाकते, अननोन नंबर असं टाकते. तेव्हा पार्थ म्हणतो काय झालं? तेव्हा काव्या म्हणते मी ट्राय करते असं म्हणत ती पुन्हा एकदा जीवाला कॉल करते. तर इकडे जीवा आता आंघोळ करून बाहेर आलेला असतो आणि त्याच्या फोनची रिंग वाजत असते. तो फोनकडे पाहतो तर कविराज असं नाव येतं. तेव्हा त्याला समजतं की मला काव्याचा फोन आलेला आहे आणि तो रागाने फोन कट करतो. तेव्हा फोन कट केलेला पाहून काव्याला मोठा धक्काच बसतो. मग पार्थलाच प्रश्न पडतो की हा जीवा फोन का उचलत नाहीये. मग तिथे काव्या विचारते काय? पार्थ म्हणतो तुम्ही कॉल करून स्पीकरवरती टाकताय का? त्यानंतर काव्या लगेचच पुन्हा एकदा जीवाला कॉल करते. तेव्हा जीवाला आता खूप राग आलेला असतो. तो सारखंच आता फोन कट करत असतो. पार्थ म्हणतो या जीवाला झालंय तरी काय, हा फोन का रिसीव्ह करत नाहीये? तेव्हा तिथे काव्या म्हणते एखाद्या वेळेस ते बाईकवरती असतील किंवा ते जिममध्ये गेले असतील. तेव्हा पार्थ म्हणतो एखादा माणूस इतका वेळ फोन करतोय, फोन रिसीव्ह करायला नको का? कारण कॉल हा महत्त्वाचा सुद्धा असू शकतो, त्याला गांभीर्य आहे की नाही असं म्हणत तो आता लगेच काव्याकडे फोन मागतो. पार्थ हा फोन घेतो आणि कॉल करतो. मग आता रागाने जीवा कॉल रिसीव्ह करतो. जीवा रागानेच म्हणत असतो की तुला किती वेळा सांगितलंय, आता सर्व काही संपलं आहे, तू मला फोन करत जाऊ नकोस. जीवाचा चढलेला आवाज पाहून आता पार्थ आणि काव्या या दोघांना खूप मोठा धक्काच बसतो. पुन्हा एकदा जीवा रागानेच म्हणतो सगळं काही संपलंय आता, यापुढे जर फोन केला तर बघच. तेव्हा आता तिथे पार्थ विचारतो अरे जीवा, तू नक्की कोणाशी बोलतोय? तेव्हा आता जीवा खूपच घाबरतो आणि धक्क्यानेच मोबाईलकडे पाहतो. त्याला वाटतं की समोरून काव्याच फोन करते आहे.
जीवा विचारतो, दादा तू? तेव्हा पार्थ म्हणतो की हो मीच आहे. तू एवढं चिडून कोणाशी बोलत होता आणि सगळं संपलंय असं म्हणत होता. अरे नक्की काय संपलंय? तिथे जीवाला काय उत्तर द्यावं ते समजतच नाही. तर तिथे काव्या देखील अगदी घाबरलेली असते. जीवा आता तिथे म्हणतो, अरे ते कार्डवाले रे, त्या कार्डवाल्यांबद्दल बोलत होतो मी. ते मला सारखं सारखं कॉल करत आहेत आणि मी त्यांना सांगत होतो की आता सर्व काही संपलंय म्हणून, तरीही ते सारखं फोन करत असतात आणि फोन करून सांगतात की आउटस्टँडिंग बॅलन्स आहे म्हणून. तरीही मी त्यांना सांगतोय की सगळं काही संपलंय आत्ता. पार्थ म्हणतो की बरं ते ठीक आहे, तू जागीरदार काकांना फोन करून सांग की मला ऑफिसमध्ये येण्यास जरासा उशीर होईल. अरे माझा फोन जरा डेड झालाय ना, म्हणून मी तुला काव्याच्या मोबाईलवरून फोन केला. तेव्हा जीवा म्हणतो, तुझ्या मोबाईलमध्ये बॅटरी नाही म्हणून तू दुसऱ्याच्या मोबाईलवरून फोन केला का? पार्थ म्हणतो, काय? तू काय बोललास? अरे हा नंबर काव्याचा आहे. तुम्ही लग्नामध्ये इतकी तयारी केली परंतु साधा तुमच्याकडे एकमेकांचा नंबर नाही आहे. आणि महत्त्वाचं काम म्हणजे तू जागीरता जहागीरदार काकांना फोन करून सांग मला जरा उशीरच होईल. जीवा म्हणतो ठीक आहे आणि तो फोन ठेवतो. जीवा आता असं बोलल्यामुळे काव्याच्या जीवाची खूप घुसमट होते आणि तिच्या डोळ्यातून पाणी येतं. तर इकडे पार्थने जीवाला सांगितलेलं असतं की काव्याचा नंबर सेव्ह करून ठेव म्हणून. मग आता जीवा हा कविराज हे नाव एडिट करून काव्या पार्थ देशमुख असं टाकतो आणि त्याला देखील त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. तर इकडे दुसरीकडे मिथुन हा अगदी आनंदानेच घरी येतो आणि तो विक्रम आणि मानिनी यांना आवाज देत असतो. आता विक्रम आणि मानिनी हे सोफ्यावरती बसतात. तेव्हा मिथुन म्हणतो, हे पहा मी या फ्रेम बनवून आणल्या आहेत, तुम्ही जशा सांगितल्या होत्या अगदी तशाच आहेत. तिथे विक्रम आणि मानिनी ते फोटो पाहतात आणि ते खूप खुश होतात. ते म्हणतात, खरंच खूप छान फ्रेम आहेत. मानिनी म्हणते, मिथुन भाऊजी मला ना तुमचं हे काम खूप आवडतं. तुम्हाला अगदी छोटंसं काम सांगितलं ना तरी ते काम तुम्ही अगदी उत्तम क्वालिटीने करता. या फ्रेम छान झाल्या आहेत. I like this. तेव्हा तिथे मी मिथुन म्हणतो, जिथे कमी तिथे आम्ही. विक्रम म्हणतो, मानिनी या फ्रेम तू बनवून आणायला सांगितल्यात का? तेव्हा मानिनी म्हणते, हो. तुम्हाला याचं काही आश्चर्य वाटतंय का? त्यावरती मिथुन म्हणतो, सॉरी हा वहिनी साहेब, मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय, पण तुम्ही असं मध्येच फ्रेम का बनवून आणायला सांगितल्या? म्हणजे त्या चौघांना अजूनही हे लग्न तितकंसं मान्य नाहीये हे आपल्याला स्पष्ट दिसतंय ना, आणि या फ्रेम दाखवून त्यांना उगीच आपण पुन्हा नाराज करायचं योग्य आहे का सांगा बरं? मानिनी म्हणते, हो सर्वजण नाराज नाही होणार. तुम्हाला सांगू का, नंदिनीला आनंद होईल, पार्थला पण बरं वाटेल, पण जीवाला हे अजिबात आवडणार नाही. परंतु तो काही बोलणारच नाही. आणि काव्याचं म्हणाल तर असं म्हणत सगळेजण एकमेकांकडे पाहतात.
तेव्हा मिथुन म्हणतो, काव्याताई त्या जरा विस्फोटक आहेत ना, दिवाळीचा सुतळी बॉम्ब असतो ना, अगदी तशाच. कारण एकदा का सुरू झाल्या ना असं वाटतं की बॉम्ब हातातच फुटतो की काय. मिथुनचं हे बोलणं ऐकून विक्रम मानिनी खूपच हसतात. तेव्हा मानिनी म्हणते, हे काही झालंय ना ते त्यांना स्वीकारायला किती महिने किती वर्ष लागतील हे सांगता येत नाही. पण एखादी गोष्ट जर सतत नज सतत नजरेसमोर राहिली तर तिची सवय होते आणि सवय ही प्रेमाची आणि नात्याची पहिली पायरी असते. यांना एकमेकांची सवय झाली ना तर सगळं काही सुरळीत होईल आणि यांची गाडी अगदी रुळावरती येईल. तेव्हा विक्रम म्हणतो, मिथुनराव पाहिलं का तुम्ही, बायका काही काही विचार करतात. असं म्हणत विक्रम आता मानिनीचं कौतुक करतो. तिथे मिथुन हा जीवा आणि पार्थला लगेचच आवाज देतो. तेव्हा मानिनी म्हणते, पार्थ आणि काव्या हे दोघेजण काव्याच्या आईंना भेटायला गेलेले आहेत. जीवा बहुतेक असेल घरामध्ये. तेव्हा जीवा आता तिथे येतो. विक्रम म्हणतो, बस बस बाळा बस. मग आता तिथे मिथुन लगेचच तो फोटो जीवाला दाखवत म्हणतो की हे बघ, तुझ्या रूममध्ये लावण्यासाठी एक सॉलिड गोष्ट घेऊन आलो आहे. असं म्हणत तो जीवाच्या आणि नंदिनीच्या लग्नाचा तो फोटो त्याच्या हातात देतो. तो फोटो पाहून जीवाला धक्काच बसतो, परंतु तो आता चिडत नाही आणि म्हणतो ठीक आहे. इतक्यातच तिथे पार्थ आणि काव्या हे दोघे येतात. तेव्हा लगेचच मिथुन म्हणतो, या या पार्थ शेठ. आणि तो काव्याला देखील म्हणतो की काव्या ये. तेव्हा काव्या म्हणते, मी आलेच. असं म्हणत ती रूममध्ये जाते. मिथुन म्हणतो, पार्थ शेठ मी तुमच्या रूममध्ये लावण्यासाठी एक कमाल गोष्ट आणलेली आहे. असं म्हणत तो पार्थच्या आणि काव्याच्या लग्नातील फोटो त्याच्या हातात देतो आणि मिथुन म्हणतो, I like this, you like this. Parth तिथे काहीच बोलत नाही. तो म्हणतो, चांगले आहे. जेव्हा आता धक्क्यानेच पार्थकडे पाहतो. विक्रम म्हणतो, हे पहा, या फ्रेम खास तुमच्यासाठी बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला समजलं का? या फ्रेम आता तुमच्या तुमच्या रूममध्ये ठेवून द्या. जीवाला आता या गोष्टींचा खूप राग येतो आणि तो रागानेच पार्थकडे पाहतो. पार्थ हा ठीक आहे म्हणतो आणि त्याची नजर जीवाकडे पडते. तेव्हा तो एकदमच गप्प होतो. जीवा आता तेथून रूममध्ये जातो. त्याच्या पाठोपाठ पार्थ देखील जातो. विक्रम आता तिथे मिथुन आणि मानिनी यांना म्हणतो की जीवाला हे फारसं आवडलेलं नाहीये. तेव्हा मानिनी म्हणते, अहो ठीक आहे, मग काय त्यांना आता आनंद होऊन ते काय लगेचच उड्या मारायला लागणार आहेत का? आपल्याला सर्व काही सबुरीने घ्यायला हवं. आता तर कुठे लग्न झालं आहे आणि लग्नानंतर प्रेमसुद्धा होईलच. तर इकडे पार्थ आता रूममध्ये येतो आणि तो त्यांच्या दोघांच्या लग्नातील फोटो पाहतच राहतो. त्याच्या डोक्यात विचार येतो की मी ही फ्रेम काव्याला दाखवू का? तो काव्याला हाक मारणारच असतो, परंतु तो त्याचा शब्द माघारी घेतो आणि म्हणतो नको, त्या उगीच चिडतील. तर इकडे जीवा देखील ती लग्नाची फ्रेम हातात घेतो आणि त्याकडेच पाहत राहतो. त्याला ते एवढं काही आवडलेलं नसतं. इकडे आता काव्या लगेचच रूममध्ये येते. ती फ्रेश होण्यासाठी आतमध्ये गेलेली असते.
काव्याला खूप वाईट वाटत असतं, ते म्हणजे जीवा आणि तिच्यामध्ये झालेल्या दुराव्यामुळे. ती म्हणत असते, जीवा मी तुझ्यासोबत आयुष्यभर माझं नाव जोडायचं अशी स्वप्न पाहिली होती, पण नियतीने काय केलं तर अगोदरच मला तुझ्यापासून दूर केलं जीवा, असं आता काव्या म्हणते. असं म्हणत ती रडू लागते. इतक्यातच तिचं लक्ष हे इतक्यातच तिचं लक्ष हे समोर ठेवलेल्या फोटोवरती जातं. तिचा आणि पार्थचा लग्नाचा फोटो पाहून तिला आता धक्काच बसतो. ती फोटो हातात घेते आणि रागातच पाहत म्हणते की काय वेडेपणा आहे हा, या लोकांना शांतपणे घरात बसवत नाही का? तेव्हा ती फोटो उलटा ठेवते. तर इकडे नंदिनी आपल्या रूममध्ये येते. आल्यानंतर ती थोडीशी थकलेलीच असते, कारण ती आता आनंद निवासमधून घरी आलेली असते. तेव्हा ती समोर पाहते तर तिथे तिच्या आणि पार्थच्या लग्नाची फोटो फ्रेम तिथे ठेवलेली असते. ती फ्रेम ही उलटी असते आणि आता नंदिनी ती सरळ करते आणि ती त्या फोटो फ्रेमकडे पाहतच राहते आणि ती म्हणते किती छान फोटो आहे, इतके दिवस मी या रूममध्ये येत आहे परंतु मला काहीतरी मिसिंग असल्यासारखं वाटत होतं, परंतु जे काही मिसिंग आहे ना आज ते या फोटो फ्रेमने भरून काढलेलं आहे. तो फोटो पाहून ती लगेचच हसते आणि तिथून निघून जाते. तर इकडे सुद्धा पार्थ हा रूममध्ये येतो तर त्यांचीसुद्धा फोटो फ्रेम ही उलटी असते. ती फ्रेम तो सरळ करतो आणि पुस्तक घेऊन निघून जातो. तो चाललेला असतो. इतक्यातच तिथे काव्याही कॉफी घेऊन आलेली असते आणि ती फोटो फ्रेम पाहून ती सरळ असते आणि ते पाहून तिला खूप राग येतो. ती रागातच म्हणते, बापरे काय करावं या लोकांचं मला कळतच नाहीये. मी ही फ्रेम सारखं उलटी करून ठेवते आणि कोणीतरी येऊन ही सरळ करते. आणि ती जोराने आवाज पार्थला देते. काव्याचा आवाज ऐकून सर्वच जण तिथे येतात. काव्या म्हणत असते, मी ही फोटो फ्रेम उलटी करून ठेवली होती, सारखं सारखं सरळ कोण करतंय? तेव्हा पार्थ म्हणतो, जरा हळू. काव्या म्हणते, हळू काय हळू, मला आवडत नाही हे तुम्हाला माहिती ना? या घरामध्ये चाललंय काय? हे लग्न माझ्यावरती लादलेलं आहे आणि लादलेली गोष्ट ही जास्त टिकत नाही हे तुम्हाला चांगलं माहिती आहे ना? असं म्हणत ती सर्वांकडे रागाने पाहत असते. काव्याच्या मनाची घालमेल ही जीवाला समजत असते, परंतु त्याचा इगो हर्ट झाल्यामुळे तो काव्यासोबत कोणताही संबंध ठेवण्यास तयार नसतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये काव्य ही विचारते, ही फ्रेम कोणी आणली? तेव्हा मिथुनराव म्हणतात की ही फ्रेम मीच घेऊन आलो. तेव्हा मानिनी म्हणते, या फ्रेम मीच त्यांना आणायला सांगितल्या. तेव्हा तिथे काव्या आता रडते आणि म्हणते, मानिनी काकू तुम्ही समजूतदार आहात ना, मग तुम्ही स्वतःची आणि घरच्यांची समजूत का काढत नाही? मग नंदिनी आता काव्याला विचारते, अगं काव्या काय चाललंय हे? ते आपल्या सासूबाई आहेत ना, आपण एखाद्याशी सहमत नाही होत म्हणून त्यांचा अपमान करायचा हे चुकीचं आहे. मी तुझी मोठी बहीण आहे, जिथे जिथे तू चुकशील ना तिथे तिथे मी तुला तुझी चूक नक्कीच दाखवेल. असं म्हणत तिथे नंदिनी आता भडकते. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.